नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि टांझानियात पाच महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या. टांझानियाला सर्वतोपरी मदत करण्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. काश्मीरमधली परिस्थिती तणावपूर्ण पण नियंत्रणात. केंद्रीय गृहमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. बांगलादेशनं घातली पीस टीव्हीवर बंदी. भारतातही केबल ऑपरेटर नियमांचं पालन करतील याची खातरजमा करण्याचे केंद्राचे राज्यांना आदेश. प्रसारमाध्यमांनी विधायक दृष्टिकोन ठेवावा, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीच्या अजिंक्यपदासाठी मरी आणि राओनिक यांच्यात लढत. युरोचषक फुटबॉल स्पर्धेच्या जेतेपदासाठी आज पोर्तुगाल आणि फ्रान्स आमनेसामने. आणि राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस, अनेक नद्यांना पूर. सविस्तर वृत्त. भारत आणि टांझानिया यांच्यात आज टांझानियाची राजधानी दार एस सलाम इथं पाच करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि टांझानियाचे राष्ट्रपती मागुफुली यांच्यात आज महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा झाली. तसंच दोन्ही देशांमध्ये प्रतिनिधी स्तरावरील चर्चा होऊन पाच करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यात जलस्रोत व्यवस्थापन आणि विकास, झांझिबार इथं व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राची स्थापना आणि लघु उद्योग क्षेत्रातल्या कराराचा समावेश आहे. टांझानियाला लागेल ते सहकार्य करण्यासाठी भारत नेहमीच तयार असल्याचं पंतप्रधानांनी चर्चेनंतर दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. तत्पूर्वी पंतप्रधानांचं आज दार एस सलाम इथं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. टांझानियाचे राष्ट्रपती मागुफुली हेही यावेळी उपस्थित होते. दोन्ही नेत्यांनी यावेळी ड्रमचं वादन करून उपस्थितांची मनं जिंकून घेतली. सहा आफ्रिकी देशांमधल्या सुमारे तीस ग्रामीण महिलांच्या सौर अभियंत्यांच्या सोलार ममाजी गटाचीही पंतप्रधानांनी आज भेट घेतली. या महिलांना सौर ऊर्जा संवर्धनासाठी भारताच्या विकास सहाय्यातून प्रशिक्षित करण्यात आलं आहे. आपापल्या गावांमध्ये या महिला सौर दिवे आणि यंत्रणा तयार करण्याचं, बसवण्याचं, दुरुस्ती करण्याचं आणि देखभाल करण्याचं काम करतात. दरम्यान पंतप्रधान आज संध्याकाळी टांझानियाचा दौरा आटपून केनिया दौऱ्यासाठी दार एस सलाम विमानतळावरून रवाना झाले.
काश्मीरमधली परिस्थिती अजूनही तणावपूर्ण असली तरी नियंत्रणात असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेऊन जम्मू काश्मीरमधल्या स्थितीचा आढावा घेतला. यावेळी गुप्तचर विभागाचे प्रमुख आणि गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृहमंत्र्यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी चर्चा करून केंद्राकडून सर्वतोपरी सहाय्याचं आश्वासन दिलं आहे. जम्मूमधल्या तणावपूर्ण स्थितीमुळे जम्मूमधून सलग दुसऱ्या दिवशीही अमरनाथ यात्रेसाठी जत्था जाऊ शकला नाही. जम्मूमध्ये खबरदारीचा उपाय म्हणून मोबाईल आणि इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली. श्रीनगरच्या बहुतांश भागासह काश्मीर खोऱ्यात चार जिल्ह्यात संचारबंदी सदृश्य निर्बंध जारी करण्यात आले आहेत. विघटनवादी संघटनांनी आजही बंद पुकारला असून तिथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. काश्मीर खोऱ्यातल्या हिंसाचारातल्या मृतांची संख्या आता सोळावर पोचली असून दोनशे जण जखमी आहेत. जखमींमध्ये सुरक्षा दलांचे शहाण्णव जवानही आहेत. परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी शांततेचं आवाहन केलं आहे.
कृपया वहां पर शांति व्यवस्था बनाए रखने में वो पूरी तरह से वो सहयोग सहयोग करें और क्योंकि जब तक शांति और व्यवस्था नहीं रहेगी तब तक बहुत सारी समस्याएं जो जिनका की सामना जनता को करना पड़ता है उनका समाधान संभव नहीं है। इसलिए मेरी सबसे विनम्र अपील है कि कश्मीर की जनता शांति और व्यवस्था कश्मीर में बनाए रखने में वो पूरी तरह से सहयोग करें।
बांगलादेश सरकारनं आज इस्लामचे वादग्रस्त अभ्यासक झाकीर नाईक यांच्या पीस टीव्हीवर बंदी घातली. बांगलादेशातल्या विशेष बैठकीत आज हा निर्णय घेण्यात आला. मुंबईहून धर्मोपदेश करणाऱ्या झाकीर नाईक यांच्या पीस टीव्हीवरील भाषणातून प्रेरणा घेत काही बांगलादेशी दहशतवाद्यांनी ढाक्यात एक जुलैला हल्ला घडवून आणला होता. दरम्यान ज्या अनधिकृत दूरचित्रवाहिन्यांना भारतात डाऊनलिंकची परवानगी नाही त्यांचे कार्यक्रम केबल ऑपरेटर प्रसारित करणार नाहीत याची खातरजमा राज्यांनी करावी असे निर्देश केंद्र सरकारनं राज्यांना दिले आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहिन्यांचं प्रसारण थांबवण्यासाठी सर्व जिल्ह्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई केली पाहिजे असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे. प्रसारमाध्यमांनी आपली जबाबदारी ओळखून विधायक दृष्टिकोन ठेवावा असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते आज बंगळुरू इथं बोलत होते. संपूर्ण देशाचा एकत्रित विचार करता विकास हेच आपलं उद्दिष्ट असायला हवं असं आणि ते साध्य करण्यासाठी प्रसारमाध्यमांनी सरकारला साथ द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. सध्या केवळ सनसनाटी बातम्यांना अवाजवी प्रसिद्धी दिली जात असल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. येत्या काळात मुद्रित तसंच दृकश्राव्य माध्यमांनी विकास, सुशासन, चांगल्या घटना, समाजमनाला उभारी देणाऱ्या वृत्तांनाही प्राधान्य द्यावं अशी सूचना नायडू यांनी केली. देशात जी जनहिताची कामं होत आहेत त्यांना आपल्या माध्यमात स्थान द्या, जर ती कामं झाली नाहीत त्याविषयी बातमी द्या, जेणेकरून देशाची विकासाच्या दिशेनं वाटचाल सुरू राहील असा सल्ला नायडू यांनी दिला.
विविध राजकीय पक्षांनी मतभेद विसरून समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र यायला हवं. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनीही एकजुटीनं कार्य करायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. काळ्या पैशाविरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हाती घेतलेल्या कार्यक्रमामुळे भारतीयांनी परदेशात दडवून ठेवलेल्या काळ्या पैशाच्या प्रमाणात गेल्या दोन वर्षात मोठी घट झाली आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. कर बुडव्यांसाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या योजनेविषयी ते आज अहमदाबाद इथं माहिती देत होते. या योजनेनुसार परदेशात ठेवलेल्या अघोषित संपत्तीची माहिती येत्या तीस सप्टेंबरपर्यंत केंद्र सरकारला सादर केल्यास संबंधित व्यक्तीला या संपत्तीच्या पंचेचाळीस टक्के रक्कम भरावी लागणार आहे. जी ट्वेंटी समूहातल्या राष्ट्रांनीही काळ्या पैशाच्या विरोधात एकत्रित हत्यार उगारलं असून यातल्या तांत्रिक बाबी यापुढे अधिक क्लिष्ट केल्या जाणार असल्याचं जेटली यांनी सांगितलं. देशाबाहेर संपत्ती ठेवणाऱ्यांच्या मनात आता एक प्रकारची धाकधूक असल्याचं चित्र आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दोन निवृत्त न्यायाधीशांचं विशेष तपास पथक नेमलं. तसंच आयसीआयजे या शोध पत्रकारितेच्या संघटनेनं उघड केलेल्या आणि पनामा पेपर्सच्या माध्यमातून जगासमोर आलेल्या बेहिशोबी मालमत्ता धारकांवर सरकारनं कारवाईचे संकेत दिल्यानं या दिशेनं भरीव प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे, असंही वित्तमंत्र्यांनी सांगितलं. नाविन्यपूर्ण शोध आणि उद्योगासंदर्भात रशियात होणाऱ्या इनोप्रोम या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रशियातल्या इकॅटरिनबर्ग इथं दाखल झाले आहेत. इकॅटरिनबर्ग इथं होणाऱ्या या कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारामन, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे, आंध्रचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह एकूण एकशे दहा भारतीय कंपन्यांचे प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. भारतात अधिकाधिक गुंतवणूक आकर्षित करणं हा या दौऱ्यामागचा हेतू आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या दौऱ्यात मिठी नदी शुद्धीकरणासह अन्य काही महत्त्वपूर्ण सामंजस्य करार होणं अपेक्षित आहे. तसंच रशियाच्या हायस्पीड रेल्वे संस्थेसह इतर विविध औद्योगिक संस्थांच्या प्रतिनिधींशी मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत. इनोप्रॉम दोन हजार सोळा या आंतरराष्ट्रीय औद्योगिक व्यापार मेळाव्यात जगभरातील उद्योजक आणि नेते मंडळी सहभागी होणार असून मुख्य आयोजक रशियासोबत भारत या उपक्रमाचा संयोजक भागीदार आहे. राज्याचं शिष्टमंडळ इटॅनरिनबर्ग एक्स्पो या आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक प्रदर्शनात सहभागी होणार आहे. तीन दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री मुंबईहून रवाना झाले. देशातल्या पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण करण्यासाठी भारत अमेरिकेकडे नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य मागणार आहे. या क्षेत्रात परदेशी थेट गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आज आठवड्याभराच्या अमेरिका दौऱ्यावर रवाना झाले. या दौऱ्यात गडकरी अमेरिकेचे वाहतूक मंत्री अँथनी फॉक्स यांची भेट घेणार असून रस्ते आणि महामार्ग क्षेत्रात भारत सरकारच्या धोरणात्मक बदलांची माहिती देण्याची शक्यता आहे. महामार्ग प्रकल्पातील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, साहित्य, साधनं, बोगदे, रस्ते, सुरक्षा, प्रशिक्षण संदर्भात भारत अमेरिकेकडे सहकार्य मागणार आहे.
देशातल्या सर्वच महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवरून अतिजलद रेल्वेगाड्या सोडण्यासाठी रेल्वे मंत्रालय प्रयत्नशील असून मुंबई ते गोवा मार्गावर अशी अतिजलद रेल्वेगाडी सुरू केली जाईल असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोकण रेल्वेच्या कडवई आणि इनंजे या नवीन स्थानकांचं भूमिपूजन आज सुरेश प्रभू यांनी गोव्यातून रिमोट कंट्रोलद्वारे केलं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यांच्या राहण्यासाठी अशा मिनी हायस्पीड ट्रेन सुरू केल्या जातील असंही ते म्हणाले. प्रवाशांच्या तक्रारी निवारणासाठी वेगळी यंत्रणा उभारणार असल्याची घोषणाही प्रभू यांनी केली. केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू आणि नितीन गडकरी यांनी कोकणचा कायापालट केला असून प्रभू यांच्या काळात कोकण रेल्वेला खऱ्या अर्थानं गती आली असं खासदार विनायक राऊत यांनी यावेळी सांगितलं. राऊत यांच्या हस्ते कडवई स्थानकाचं औपचारिक उद्घाटन झालं. यावेळी अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये बेमुदत लिलाव बंद पुकारणाऱ्या व्यापाऱ्यांनी भूमिका बदलावी, अन्यथा कारवाईला सामोरं जावं असा इशारा सहकार विभागानं दिला आहे. बाजार समितीच्या कायद्यातून फळं आणि भाजीपाला नियमनमुक्त करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात राज्यातील बाजार समित्यांनी उद्यापासून बेमुदत संप पाळण्याचा निर्णय घेतला आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या व्यापाऱ्यांनीही मंगळवारपासून सार्वजनिक सुट्टीवर जाण्याचं ठरवलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत असून राष्ट्रीयकृत बँकांनी गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज त्वरित उपलब्ध करून द्यावं असं वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष किशोर तिवारी यांनी सांगितलं. मिशनच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर ते अमरावती इथल्या विभागीय कार्यालयात बोलत होते. आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आदिवासी विकास विभागानं वसतिगृह उभारावीत, आरोग्य विभागानं ग्रामीण भागातली वैद्यकीय कर्मचाऱ्यांची निवासस्थानं दुरुस्त करावीत, सर्व दवाखाने सुस्थितीत ठेवून औषधीसाठा पुरेसा ठेवावा, तर कृषी विभागानं रब्बी हंगामासाठी लागणाऱ्या बी बियाणांची तयारी आत्तापासूनच करावी अशा सूचनाही त्यांनी केल्या. या बैठकीला अमरावतीचे प्रभारी विभागीय आयुक्त किरण गित्ते, अपर जिल्हाधिकारी खुशाल सिंह परदेशी आणि विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. अपयशानं खचून न जाता त्यातून मार्ग शोधला तर यश नक्कीच मिळतं याचा प्रत्यय करून दिलेला आहे नाशिकच्या गोकुळ पाटील या प्रयोगशील शेतकऱ्यांना. त्यांची ही यशोगाथा.
वारंवार शेतमालाच्या भावात होणारे चढउतार आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं होणारं नुकसान यावर मात करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव इथं राहणाऱ्या गोकुळ पाटील यांनी सेंद्रिय शेतीचा प्रयोग केलाय.
पाटील यांनी एकूण साडेसात एकर जमिनीपैकी दीड एकर शेतीत चिकू, शेवगा, मका, झेंडू, मुळा यांचं उत्पादन घेतलंय. लासलगावात राहत असल्यानं पाटील यांचं कांदा हे प्रमुख उत्पादन होतं. त्या व्यतिरिक्त द्राक्ष शेतीही करत. या पिकांना दिल्या जाणाऱ्या रासायनिक खतांच्या अतिरिक्त वापरामुळे उत्पादनाची प्रत आणि जमिनीचा कसही खालावला, म्हणून त्यांनी सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडला.
हे झिरो बजेट नैसर्गिक शेती जे डॉक्टर सुभाष पाळेकर आहेत अमरावतींची, त्यांचे पुस्तके मागून त्यांचा अभ्यास करून त्या पद्धतीने ही झिरो बजेट शेती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर साधारण एक चार ते पाच लाख रुपये उत्पन्न या शेतीमधून आम्हाला अपेक्षित आहे. आणि ह्या शेतीचं उद्दिष्ट जर बघितलं तुम्ही तर हे आच्छादनयुक्त आणि झिरो बजेट म्हणजे कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत यामध्ये वापरलं जात नाही. वनस्पतीपासून औषधं तयार करून, वनस्पतीपासून कीटकनाशक पोषके तयार करून त्या ठिकाणी झाडांवर मारले जातात. त्याच्यामुळे पूर्णतः खर्च हा शून्य होतो.
याशिवाय शेतात पडणारं पावसाचं पाणी फिल्टर करून विहिरीत पुनर्भरणासाठी ते वापरतात. शेतीच्या प्रयोगाची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्नशील असून इतर शेतकऱ्यांनीही पाटील यांच्या प्रयोगाचं अनुकरण करावं, जेणेकरून शेतीतून इतरांनाही चांगलाच फायदा होईल.
हवामान बदलामुळे वर्ष दोन हजार तीस ते दोन हजार पन्नास या काळात दरवर्षी आणखी अडीच लाख लोकांचा मृत्यू होण्याची शक्यता जागतिक आरोग्य संघटनेनं वर्तवली आहे. एकविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात हवामान बदलाची वारंवारता वाढण्याची शक्यता असून दुष्काळाची तीव्रता वाढण्याची शक्यताही जागतिक आरोग्य संघटनेनं वर्तवली आहे. ऑस्ट्रेलियात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मॅक्स टर्नबुल यांच्या कॉन्झर्वेटिव्ह आघाडीनं विजय मिळवला आहे. लेबर पार्टीचे नेते बिल शॉर्टेन यांनी आपला पराभव स्वीकारला आहे. मतमोजणी अद्याप सुरू आहे. मात्र टर्नबुल यांच्या नेतृत्वाखालील लिबरल राष्ट्रीय आघाडीनं कनिष्ठ सदनात चौऱ्याहत्तर जागा मिळवल्या आहेत. ऑस्ट्रेलियात कनिष्ठ सदनात बहुमतासाठी शहात्तर जागांवर विजय मिळवण्याची आवश्यकता असते. विम्बल्डन विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत आज ब्रिटनच्या अँडी मरे आणि कॅनडाचा मिलोस राओनिक यांच्यात सामना होत आहे. द्वितीय मानांकित अँडी मरेनं दोन वेळा ग्रँडस्लॅम जेतेपद पटकावलं असून सहाव्या मानांकित मिलोस राओनिकसाठी ग्रँडस्लॅम स्पर्धेतली ही सर्वात महत्त्वपूर्ण लढत असेल. या स्पर्धेतल्या महिला दुहेरीच्या विजेतेपदाचा मान व्हीनस विल्यम्स आणि सेरेना विल्यम्स या बहिणींनी पटकावला असून अंतिम फेरीत त्यांनी टिमिया बाओस आणि यारोस्लावा शेवेडोचा धुव्वा उडवला. तर सेरेनानं महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात जर्मनीच्या अँजेलिक कार्बरला नमवून आपल्या कारकिर्दीतलं विक्रमी बावीसावं ग्रँडस्लॅम जेतेपद पटकावलं.
फुटबॉल. दोन वेळा विश्वविजेता ठरलेला फ्रान्सचा संघ आज युरो चषक फुटबॉल स्पर्धेत पोर्तुगाल संघाविरुद्ध अंतिम सामना खेळणार आहे. पॅरिस इथं होणारा अंतिम सामना भारतीय वेळेनुसार आज रात्री साडेबारा वाजता खेळला जाणार आहे. फ्रान्सचा खेळाडू अँटोनी ग्रीझमनवर या सामन्यात महत्त्वपूर्ण जबाबदारी असून पोर्तुगालची पूर्ण मदार त्यांचा स्टार खेळाडू क्रिस्टिनो रोनाल्डोवर आहे. फ्रान्स तिसऱ्यांदा विश्वविजेतेपद मिळवण्यासाठी लढत देणार आहे, तर पोर्तुगाल आपला पहिला वहिला युरो चषक जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन हजारच्या युरो स्पर्धेत तर दोन हजार सहाच्या वर्ल्ड कप स्पर्धेत फ्रान्स आणि पोर्तुगाल यांच्यात फ्रान्सनं उपांत्य फेरीत तीनदा विजय मिळवला होता. मध्य प्रदेश आणि आसाम या राज्यांमधल्या पूरपरिस्थितीत हळूहळू सुधारणा होत आहे. या दोन्ही राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे लाखो नागरिकांना पुराचा फटका बसला आहे. मध्य प्रदेशात पुरामुळे आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाला आहे. मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज भोपाळमधल्या पूरग्रस्त भागाचा दौरा करून मदत आणि बचाव कार्याची पाहणी केली. दरम्यान पावसाचा जोर कमी झाला असून पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. मध्य प्रदेशातल्या इतर सहा जिल्ह्यातल्या परिस्थितीतही सुधारणा होत आहे. पुराचा सर्वाधिक फटका बसलेल्या सतना जिल्ह्यातल्या साडेचार हजार लोकांना सुरक्षित स्थळी आणण्यात आलं आहे. आसाममधील खली लखीमपूर, नौगाव, बारपेटा आणि इतर जिल्ह्यातल्या दोनशे चौऱ्याण्णव गावांमधील दीड लाख लोक पुरात अडकले असून त्यांच्या बचावाचं कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. कामरूप जिल्ह्यातल्या जोरहाट इथं अठ्ठेचाळीस हजार नागरिकांना पुराचा फटका बसला असून मदत शिबिरं स्थापन करण्यात आली आहेत. राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नद्या नाले भरून वाहत असून धरणांच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ होत आहे. नाशिक शहरात गोदावरी नदीला पूर आला आहे. रामकुंड परिसरात दोन तर पंचवटी परिसरात पावसाचं पाणी शिरल्यानं अडकलेल्या सुमारे पंधरा नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं आहे. गोदाकाठच्या नागरिकांनी त्वरित स्थलांतर करावं असं आवाहन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पेठ तालुक्यात चार ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडल्या. माळशेज घाटात आज पुन्हा दरड कोसळल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. तर घाटात ट्रक दरीत कोसळल्याची घटना घडली असून एकाला वाचवण्यात यश आलं आहे. सावर्णे इथं झाड पडल्यानं रस्त्यावर माती असून काही ठिकाणी धबधब्याचं पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं दुतर्फा वाहतूक बंद ठेवण्यात आली. नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात मुसळधार पावसामुळे मुळा नदीला पूर आला असून संगमनेर पारनेर या नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला आहे. तसंच तीन ठिकाणी दरड कोसळली आहे.
भंडारदरा धरण परिसरातही सकाळपासून जोरदार पाऊस पडत आहे. मुळा नदीपात्रातून छप्पन्न हजार क्युसेस पाणी धरणात सोडण्यात येत आहे. भंडारदरा धरण पन्नास टक्के भरण्याच्या मार्गावर असून प्रवरा नदी प्रवाहित होण्याच्या मार्गावर आहे. जळगाव जिल्ह्यातही पावसाची संततधार आहे. सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर परिसरातही पाऊस पडत असून कोयना परिसरात पावसाचा जोर दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही धुवाधार पाऊस पडत असून नऊ तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यातले बत्तीस बंधारे पाण्याखाली गेले असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. सर्वाधिक पाऊस गगनबावडा इथं झाला. कोकणातही बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस असून रत्नागिरीत नद्या दुथडी भरून वाहत आहे. मुंबई गोवा महामार्गाची खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली आहे. रायगडमध्येही पाऊस सुरूच आहे. जालना आणि उस्मानाबाद इथंही आज जोरदार पाऊस झाला. बीड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात दहा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अमरावतीमध्येही सतत पाऊस सुरू आहे. अमरावती विभागात गेल्या चोवीस तासात सरासरी एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला. जिल्ह्यातली धरणं सुमारे एकवीस टक्के भरली आहेत. यवतमाळ पट्ट्यात रात्रभर पावसाची रिपरिप सुरू होती. गडचिरोली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे. पावसामुळे भामरागड इथल्या पंधरा गावांचा संपर्क तुटला असून चामोर्शी तालुक्यातल्या कन्नमवार नाल्यात वाहून गेलेल्या एकाला वाचवण्यात पोलिसांना यश आलं आहे. पुणे जिल्ह्यात कालपासून झालेल्या दमदार पावसानं धरण क्षेत्रातल्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही भागात जोरदार तर मराठवाडा विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकोणतीस, किमान सत्तावीस, नागपूर अठ्ठावीस आणि पंचवीस, पुणे पंचवीस आणि बावीस, औरंगाबाद सव्वीस आणि तेवीस, नाशिक तेवीस आणि बावीस, कोल्हापूर तेवीस आणि एकवीस, रत्नागिरी सत्तावीस आणि चोवीस, सोलापूर अठ्ठावीस आणि बावीस आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारत आणि टांझानियात पाच महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या. टांझानियाला सर्वतोपरी मदत करण्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. काश्मीरमधली परिस्थिती तणावपूर्ण पण नियंत्रणात. <clears throat> केंद्रीय गृहमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. बांगलादेशनं घातली पीस टीव्हीवर बंदी. भारतातही केबल ऑपरेटर नियमांचं पालन करतील याची खातरजमा करण्याचे केंद्राचे राज्यांना आदेश. प्रसारमाध्यमांनी विधायक दृष्टिकोन ठेवावा, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीच्या अजिंक्यपदासाठी मरे आणि राओनिक यांच्यात लढत. युरोचषक फुटबॉल स्पर्धेच्या जेतेपदासाठी आज पोर्तुगाल आणि फ्रान्स आमने सामने.
आणि राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस, अनेक नद्यांना पूर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातील एका शाळेत अल्पवयीन विद्यार्थिनींचं लैंगिक शोषण झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. या घटनेमुळे लहान मुलांच्या सामाजिक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. याच अनुषंगानं बाललैंगिक अत्याचाराच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी विषयतज्ज्ञ आणि समुपदेशक डॉक्टर हरीश शेट्टी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.